नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार गुरुवार 6 फेब्रुवारी 2025. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत धुळे मार्केटमध्ये. तर मित्रांनो, धुळे मार्केटमध्ये या ठिकाणी प्रॉपर दावणी असतात. तर एक चॅनलचे कस्टमर होते मित्रांनो, त्यांनी मला या ठिकाणी पाठवलं होतं, म्हणजे तुम्ही जाऊन गाई वगैरे पाहून घ्या म्हणे, त्यांना गाई घ्यायच्या तर दोन. त्या संदर्भात मी बाजारामध्ये आलो होतो, पण आजचा बाजार नाही, फक्त तुम्हाला दाखवतो मी. इथले प्रॉपर दावणी असतात, म्हणजे बाजार नसला पण त्या तरी तुम्हाला या ठिकाणी म्हशी वगैरे पाहायला भेटेल. गिर गाई पण असतात. चॅनलचे सबस्क्रायबर होते पुण्याचे, त्यांना दोन गाई घ्यायच्या होत्या, त्यांनी गाई बघितली आहेत. ते म्हणजे तुम्ही जाऊन फक्त चेक करा म्हणे, तुम्हाला जर आवडले तर तुम्ही घ्या म्हणे. त्या संदर्भात मी धुळे मार्केटमध्ये आलो होतो. पाहू शकता मार्केट कसं आहे आता, पूर्ण शांत आहे. पण मित्रांनो, जे आग्राचे व्यापारी आहेत ना, तर त्यांच्या प्रॉपर दावणी असतात या ठिकाणी, प्रॉपर दावणी असतात म्हशींच्या गाईंच्या या ठिकाणी असतात. आजचा वरखेडीचा बाजार होता गुरुवारचा, मी गेलो होतो. तर मित्रांनो, संध्याकाळी 6 वाजेपासून म्हणजे या ठिकाणी गाई म्हशी धुतले जातात. हे पहा कशी या म्हशी या ठिकाणी प्रॉपर दावणी बांधलेले आहेत. इकडे म्हैस धुतली जाते. हे पहा इकडे यांचा गोठा आहे मित्रांनो, म्हणजे प्रॉपर या ठिकाणी दावणी असतात. शहीद शेठ म्हणून व्यापारी आहे. हे पहा, आता दूध धुतलं गेलंय. बाजारच्या दिवशी मित्रांनो पूर्ण म्हशींना धुवून वगैरे गाईंना धुवून या ठिकाणी बांधले जातात. बरेच कस्टमर येतात घेण्यासाठी, शेतकरी येतात लांब लांबवरून. हे पहा कसं आहे आता मंडी कशी आहे आता संध्याकाळची. मंगळवारच्या दिवशी फुल गर्दी असते एकदम. आणि पण मित्रांनो, आता आहे ना, जसं उन्हाळा लागला म्हणजे ना म्हशींच्या गाईंच्या किमती पण वाढून जातात आणि बाजार बी एकदम हे होऊन जातो, शांत होऊन जातो. नाही तर बाजारच्या दिवशी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण, ही जी लाईन दिसते ना या ठिकाणी पूर्ण गाड्या असतात आणि जी लाईन दिसते या ठिकाणी पूर्ण ट्रका वगैरे म्हणजे असतात, ते 407 वगैरे किंवा आयसर वगैरे असतात. पण पूर्ण म्हशीत ना ते हैदराबाद जातात मित्रांनो इथले. हे पहा समोर इकडे पण धावून येतो. हे पहा, हे पूर्ण आग्र्याचे व्यापारी आहेत. आज बाजार पूर्ण शांत आहे, संध्याकाळचा टाइम आहे. हा इथले व्यापारी जनतेच्या म्हशी वगैरे धुवून ते त्या ठिकाणी घेणार आहे, तर दूध घेणार आहे. कोणी 5 लिटर, कोणी 20 लिटर, कोणी 10 लिटर असं घेऊन जातं. मध्ये जे म्हशी विक्री होत नाही, जे उरलेले असतात त्यांचं दूध पण धुतल्यानंतर ते पण त्यांना पैसे भेटून जातात मध्ये. हे पहा कसं आहे, हे शहीद शेठ म्हणून व्यापारी मित्रांनो, समोर 3-4 भाऊ आहेत ते.
त्यांची इथे प्रकार दावण असते. बाजूला पण एक दावण आहे, परत इकडे पण एक दावण आहे. भरपूर दावणी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण. इकडे एक समोर आणि इकडे पण दावण आहे, इकडे दावण आहे. तर काय असतं मित्रांनो माहिती का, आता गुरुवार आहे तुमचा, जसा मंगळवारचा बाजार झाला तसं काय करतात लगेच बुधवारी किंवा गुरुवारी चालले जातात तिकडे. आणि त्यांचे 4-5 जणी असतात ना, मग काय करतात एक जणी ना म्हणजे गुजरातला जातो, भावनगर असो, नसोडा, अमरेली, जुनागड त्या साईडला ते जातात. त्यांचे 1-2 मेंबर जातात आणि खेड्यापाड्यांमधून म्हशी खरेदी करतात ते. जंगलामध्ये खेडेपाडे असतात गुजरातमध्ये, तिथून एक एक दोन दोन म्हशी खरेदी करतात आणि 2-3 दिवस तिकडे मुक्कामी थांबतात ते. आणि तिथून पूर्ण एक गाडी लोड करतात आणि जसं मंगळवारच्या बाजारच्या सोमवारी रात्री या ठिकाणी हजेर होऊन जातात. म्हणजे मंगळवारचा बाजार असतो ना, त्यांना लगेच विक्री करायला, तर तिथं जाऊन ते एक एक म्हशी चॉईस करतात खेड्यापाड्यामध्ये घेऊन एक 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 दोन दोन असे 3-4 दिवस मुक्कामी राहतात ते. जसा बाजार संपला म्हणजे मंगळवारचा बुधवारी गुरुवारी निघून जातात ते, परत सोमवारच्या दिवशी रात्री परत मार्केटमध्ये गाडी लोड करून येतात. ते सकाळी आपला परत बाजार चालू होऊन जातो. हे पहा म्हशी वगैरे, आता हे उरलेल्या म्हशी आहेत, 1 2 3 4 5 6 7 8, 8 म्हशी उरलेल्या आहेत मित्रांनो. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, म्हणजे 6:30 वाजलेले आहेत आता. म्हटलं चला तुम्हाला धुळे मार्केट दाखवू संध्याकाळी कसं असतं या ठिकाणी. पूर्ण शांत वातावरण आहे. जर तुम्हाला मित्रांनो जर मध्ये पण यायचं असेल की समजा आता आपला मंगळवारी तुम्हाला म्हशी घ्यायला यायचं आहे आणि जर तुम्हाला मध्ये यायचं आहे गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी, रविवारी, तरी तुम्ही येऊ शकतात. प्रॉपर या ठिकाणी दावणी बांधलेले असतात. तुम्ही कधी पण या, तुम्हाला म्हशी जरा या बांधलेल्या म्हशीमध्ये जर आवडली तर घ्या, नाही तर मग मंगळवारी सकाळी लवकर या. 3 प्रकारचे बाजार असतात, मीना म्हैस बाजार असतो, शेतकऱ्यांचा बी असतो, व्यापाऱ्यांचा दावणी असतात. तुम्हाला जी आवडली ती तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, आणि माझी चांगली जवळच आहे मित्रांनो, यांच्याकडे मी बाजार असो किंवा नसो असं मध्ये पण येतो मी बसायला वगैरे. काही कामानिमित्त बाजारात आलो म्हणजे मी इकडे पण येतो मी. हे का इकडे लहान बच्चे वगैरे बांधलेले आहेत. हे पहा लहान बच्चे आहेत. इकडे बघ मेंढा बकरी, इकडे पण दूध देतात हे कोंबडी वगैरे. काय बोलते सलमान, बघू शकता मित्रांनो या ठिकाणी आता दूध घेणारे आलेले आहेत. संध्याकाळी पूर्ण म्हशी धुतल्यानंतर इथं बघा हे दूध घेणारे येतात आणि दूध घेऊन जातात मित्रांनो.
रुक जाए, मेरे बाल्टी
आता 10 लिटर त्यांनी दूध घेतलेले आहे आणि लगेच कॅश पेमेंट करून दिलं. तर आता मित्रांनो आता मला पण दूध घ्यायचं आहे, आता मी जातोय कॅरी बॅग घ्यायला. इथे मध्येच एक दुकान आहे, एक दुकान आहे इथं मध्ये, त्या दुकानावर जातो मी आता कॅरी बॅग वगैरे घेतो. मला फ्रीमध्ये भेटतं मित्रांनो दूध, कारण मी यांचे व्हिडिओ वगैरे बनवतो, मला फ्रीमध्ये दूध देतात ते. कशाला सोडायचं एवढे जरा लाख लाख रुपये कमवतात ते आपल्या जीवावर, आपल्या व्हिडिओच्या जीवावर एवढे कस्टमर या ठिकाणी येतात. मग आपल्याला काय 2-3 लिटर दूध द्यायला काय झालं. आता मी जातो बरं कॅरी बॅग घ्यायला. हे पहा मित्रांनो या ठिकाणी हे जे मोठं मार्केट आहे ना मशीनचं, हे पहा बाजारच्या दिवशी एवढी गर्दी असते ना, आता बघा सुमसाम एकदम.
आता मी चाललोय कॅरी बॅग घ्यायला. कॅरी बॅग घेतो आणि दूध वगैरे घेतो मी. समोर आहे ना मित्रांनो दुकान आहे, तिथं कॅरी बॅग वगैरे भेटतात. 5 रुपयाला 2 थैली भेटते. इकडे पहा मित्रांनो, हे पूर्ण मार्केट आहे. हे पहा इकडे जरा अंधार झालेले म्हणून क्वालिटी एवढी खास येत नाही. तुम्हाला फक्त दाखवते. जेव्हा मंगळवारच्या दिवशी मित्रांनो एवढी गर्दी असते मार्केटमध्ये. इकडे पूर्ण प्रॉपर दावणी असतं. तर मित्रांनो जिथला बाजार झाल्यानंतर संभाजीनगरला आता ते लगेच तिथला बाजार असतो ना.